नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मस्तपैकी थंडगार असा मठ्ठा करणार आहे. ते दही लावण्यापासून ते मठ्ठा करण्यापर्यंत सगळी अशी रेसिपी करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण म्हशीचं एक लिटर दूध घेतलेले आहे. तर आता आपण दुधाला उकळी आणूया. तुम्ही गाईचं पण वापरू शकता, म्हशीचं पण वापरू शकता. तर आता आपण आता मोठ्या गॅसवरती आधी याला उकळी आणूया दुधाला. आता दुधाला उकळी आली, तुम्ही बघू शकता. तर असं आपण दोन मिनटं हलवूया आणि गॅस एकदम बारीक करूया. आणि दहा मिनटं आता आपण बारीक गॅसवरती असंच ठेवणार आहोत. कडेकडेची साय असली तर अशी आपण हलवत घ्यायची सगळे मध्यंतरी. ह्याला साय आली की हलवायचं, साय आली की हलवायचं. तर आपण आता हे दहा मिनटं असंच ठेवणार आहोत बारीक गॅसवरती. आता दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता पातेलं खाली घेऊया आणि दूध एकदम थंड करून घेऊया किंवा थोडंसं कोमट करून घेऊया आपण. तर दूध आपलं आता कोमट झालं आहे, म्हणजे बोट बुडवलं आपलं तर सहन होईल एवढंसं कोमट ठेवायचं. जास्त थंड पण करायचं नाही, जास्त गरम पण करायचं नाही. तर आता आपण एका डब्बा, एक पसरट डबा घेऊया किंवा याच्यापेक्षा तुम्हाला कमी पसरटचा डबा असला तरी चालेल. याच्यातलंच आपण आता थोडंसं दूध काढलेलं आहे. याच्यात आपण आता एक चमचा दही घालणार आहोत आणि हे मिक्स करूया. हे आधी डब्याला सगळीकडनं पसरून घेऊया. जर मातीचं भांडं असलं तर त्यातसुद्धा तुम्ही दही लावू शकता, खूप छान होतं त्याच्यात पण दही. आणि आता हे बाकीचं आपण दूध सगळं याच्यात ओतूया. आणि आपण आता हे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते सगळं घालूया. आणि सगळं मिक्स करून आपण झाकण लावून ठेवूया चांगल्या उबदार ठिकाणी. सहा सात तास ठेवू शकता किंवा रात्रभर पण ठेवू शकता. मस्त असं दही तयार होईल. तर आपण आता रात्रभर ठेवणार आहोत झाकून. तर आपण आता दही तयार झाल्यावर बघूया. तर आता आपलं दही चांगलं सेट झालं आहे, तुम्ही बघू शकता. रात्रभर ठेवलं होतं तर मस्त असं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी. तर आपण आता मठ्ठा करायला घेऊया.
तर आपण आता मठ्ठा बनवण्यासाठी आपण मसाला करणार आहोत. हे भाजलेले एक चमचा जिरे आहेत, जास्त भाजायचं नाही तर कडवट लागेल. आणि इथे एक मिरची घेतली, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल ना थोडंसं जरा करू शकता, एक मिरची वा वाढवू शकता. आणि थोडंसं आलं, पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार थोडंसं मी अर्धा चमचा आपण साखर टाकलेली आहे. तर आता थोडंसं नॉर्मल दोन चमचे पाणी टाकून आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया. आता एका भांड्यात आपण एक वाटी दही घेतलेलं आहे आणि याच्यात आपण एक ग्लास पाणी घालून आधी घुसळून घेऊया. मग नंतर ना आपल्याला जेवढं पातळ तेवढं पाहिजे तेवढं करू शकतो आपण. तर आता आपण रवीने घुसळून घेऊया. तर याच्यात आपण आता हा बारीक केलेला मसाला घालूया. चवीनुसार थोडंसं मीठ, सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर. आणि आता आपल्याला पाहिजे तेवढं थोडंसं पातळ करू शकतो. मठ्ठा शक्यतो पातळच असतो. मठ्ठा, जिलेबी आणि मसाले भात खूप छान लागतं. तर आता आपला मठ्ठा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा झाला आहे, थंडगार एकदम. तर उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. तयार झालेला आहे, आपण काढून घेऊया. तर थंडगार असा आपला मठ्ठा तयार झाला आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी अशा तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. Thank you.